अर्हता भीमा, अर्हता भीमा, वंदना तुम्हा या लेकरांची. अर्हता भीमा, वंदना तुम्हा या लेकरांची. अर्हता. शाक्यानंदन राजकुमारा,
शाक्यनंदन राजकुमारा,
तारियले तू हिंसाचारा,
तारियले तू हिंसाचारा,
थांबविला युद्धाचा मारा,
थांबविला युद्धाचा मारा,
मार्ग शांतीचा दाविला प्यारा,
मार्ग शांतीचा दाविला प्यारा.
दुःख मानवा त्यागिले वैभवा,
नको दुःख मानवा त्यागिले वैभवा,
नको दुःख मानवा त्यागिले वैभवा.
अर्हता भीमा,
वंदना
तुम्हा या लेकरांची. अर्हता भीमा, वंदना तुम्हा या लेकरांची. अर्हता.
रोहिणी नदीचे निर्मळ पाणी,
रोहिणी नदीचे निर्मळ पाणी,
चवदार तळ्याचे वादळ पाणी,
चवदार तळ्याचे वादळ पाणी,
पाण्यास झालो पाणी,
पाण्यासंग पाणी,
झालो
हक्काचे त्या प्यालो पाणी,
हक्काचे त्या प्यालो पाणी.
कधी ना हरलो मागे ना सरलो,
कधी ना हरलो मागे ना सरलो,
कधी ना हरलो मागे ना सरलो.
अर्हता भीमा,
वंदना
तुम्हा या लेकरांची. अर्हता भीमा, वंदना तुम्हा या लेकरांची.
अर्हता
वंदना
तुम्हा या लेकरांची अर्हता.
वा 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 शाहीर, वंदन गीत तर भारी झालं.
अहो, महापुरुषांना वंदन केल्याशिवाय जलशाला सुरुवातच करता येत नाही. आपल्या सर्वांचे जीवन महापुरुषांच्या विचारांशिवाय अपूर्ण आहे.
अहो, म्हणूनच तर महापुरुषांच्या विचाराची परंपरा आपल्या भारतामध्ये लाभलेली आहे.
अहो, छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली. मनुवादी व्यवस्थेमध्ये त्या जातींना शस्त्रास्त्र वापरण्याचा अधिकार नव्हता. त्या त्या व्यवस्थेला छत्रपती शिवाजी महाराजांनी धक्का दिला व न्यायव्यवस्था प्रस्थापित केली व बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा विषमतावाद्या जमिनीला समतेचा नागर घालून ती जमीन नांगरली. ती कशी नांगरली, कशी म्हणाल?
कशी कशी?
उजड पुण्यात शिवबा धरतो सोन्याचा नांगर, उजड पुण्यात शिवबा धरतो सोन्याचा नांगर,
सोन्याच्या पेनानं घटना लिहितो भीमराव आंबेडकर.
सोन्याच्या पेनानं घटना लिहितो भीमराव आंबेडकर.
सोन्याच्या पेनानं
घटना लिहितो भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर हो आमचे भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर हो आमचे भीमराव आंबेडकर.
आशुबाचा
पायगुण,
आशुबाचा पायगुण,
आलं बहरून सार पुन,
आलं बहरून सार पुन.
आशुबाचा पायगुण, आलं बहरून सार पुन, तसाच हातगुण भीमाचा लागतोय दिल्लीच्या तख्तावर.
तसाच हातगुण भीमाचा गाजतोय दिल्लीच्या तख्तावर.
सोन्याच्या पेनानं घटना लिहितो भीमराव आंबेडकर.
सोन्याच्या पेनानं घटना लिहितो भीमराव आंबेडकर.
सोन्याच्या पेनानं घटना लिहितो भीमराव
आंबेडकर. भीमराव आंबेडकर हो आमचे भीमराव आंबेडकर.
राजाभिषेका
बोलाविलं,
राजाभिषेक बोलाविला,
गागा भट्टाला सोनं दिलं,
गागा भट्टाला सोनं दिलं,
राजाभिषेक बोलाविलं, गागा भट्टाला सोनं दिलं.
तसाच भीमान विद्येचा दिला हा सोन्याचा डोंगर.
तसाच भीमान विद्येचा दिला हा सोन्याचा डोंगर.
अन सोन्याच्या पेनानं घटना आली तो भीमराव आंबेडकर.
सोन्याच्या पेनानं घटना आली तो भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर ओ आमचे भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर ओ आमचे भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर ओ आमचे भीमराव आंबेडकर.
वा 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 शाहीर, खरंय तर जिजामातेंनी सोन्याचा नांगर घेऊन अख्ख्या समतावादाला विषमतावाद लावून दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समानता, सामाजिक न्याय प्राप्त करून दिले. म्हणूनच आपण म्हणायचं आहे, म्हणूनच आपल्या संविधानाने आपल्याला सर्व अधिकार प्राप्त करून दिले.
हे सर्व खरं आहे, पण बाबासाहेब एकच खंत वाटते, बाबासाहेब आपण विचारातून तर घेतो पण कृतीतून मात्र बाबासाहेब आपण घेत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार म्हणजे आमचा स्वाभिमान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार म्हणजे आमचा श्वास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार म्हणजे आमचा स्वाभिमान.
बरोबर आहे शाहीर.
म्हणून म्हणायचं आहे की भीम विषमता मिटवण्यासाठी, भीमानं विषमता मिटवण्यासाठी समतेची नंगी तलवार झाला होता. आणि ते कसं म्हणायचं?
कसं कसं?
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय,
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय,
भीम काळजाची तार ग माय, भीम न्यायच्या पार ग माय,
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय.
गुलामीने आले हाल केले, मूकनायकाचे डोळे ओले, त्याच्या मनूच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान आले. भीम विचाराला तार ग माय, भीम विचाराला तार ग माय, भीम निळीच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय.
हस ना जरा, हस ना, स्माईल ठेव ना.
होते कलम कसाई लाख, भीम खोट्याची करीतो राख, त्यान पाचर ठोकली अशी, साऱ्या वैऱ्याला भीमाचा धाक.
भीम जळता अंगार ग माय, भीम जळता अंगार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय,
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय.
अहो शाहीर, भीम रंगी तलवार व मोत्याचा हार हे कसे बरे?
अगं तुला माहीत नाही का, भीम विचारांची धार हीच खरी नंगी तलवार आहे.
अहो, मनुवादी विचारांच्या लोकांना आजही आंबेडकरवादी विचारांच्या लोकांचा धाक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा धाक मनुवादी लोकांना आजही आहे. बाबासाहेबांनी काय रे बाबासाहेबांचे
जे ते ते मग.
हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार विरुद्ध कोणी उभा असेल तर ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोक म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आंबेडकर, कोण आंबेडकर? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक पिढ्यांचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 5000 वर्षाचा इतिहास 40 वर्षात बदलणारा माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या हजारो वर्ष गुलामगिरीत असलेल्या देशाचं संविधान लिहिणारा बाप म्हणजे माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरोबर म्हणता शाहीर. म्हणूनच या महामानवांचे विचार आपण पुढे नेले पाहिजे. फुले, आंबेडकर, शाहू यांचे विचार आपण पुढे नेले पाहिजे. ते कसे?
कसे कसे?
भीम विचार आपल्याला गावोगावी टाकण्याची आपल्याला गरज आहे आणि गावोगावी आपण ते गावोगावी आपण ते पुरवले पाहिजे, नेले पाहिजे. ते कसं म्हणाल?
कसे?
बुद्ध फुले आंबेडकर
सांगू आम्ही, बुद्ध फुले आंबेडकर सांगू आम्ही,
याच एका कार्याला
लागू आम्ही, याच एका कार्याला लागू आम्ही. बुद्ध फुले आंबेडकर सांगू आम्ही, बुद्ध फुले आंबेडकर सांगू आम्ही, याच एका कार्याला लागू आम्ही, याच एका कार्याला लागू आम्ही,
याच एका
कार्याला लागू आम्ही. जगामध्ये जाऊ आम्ही गाऊ आम्ही, जगामध्ये जाऊ आणि गाऊ आम्ही,
जाऊ तिथे नवे दिवे लावू आम्ही,
जाऊ तिथे नवे दिवे लावू आम्ही,
तेच दिवे वेशीला टांगू आम्ही,
तेच दिवे वेशीला टांगू आम्ही, याच एका कार्याला लागू आम्ही, याच एका कार्याला लागू आम्ही,
याच एका
कार्याला लागू आम्ही, याच एका कार्याला लागू आम्ही.
आंबेडकरांचा.
विजय असो.
जय भीम.